एका वर्गामध्ये काही मुलं होती, त्यापैकी एक मुलगा होता, तो सगळ्या विषयांमध्ये हुशार होता, परंतु गणितामध्ये तेवढा हुशार नव्हता. एके दिवशी सरांनी एक गणित दिलं आणि तुम्ही घरी जाऊन सोडवून आणा असं सांगितलं. काय सोडून आणायला सांगितलं? कुणाला? सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी वर्गातल्या कुणीही ते गणित सोडवलेलं नव्हतं, परंतु एका मुलानं सोडवलेलं होतं. त्याला सरांनी समोर बोलावलं आणि म्हणाले, शाब्बास, आतापर्यंत तू गणितामध्ये हुशार नव्हतास, इतर विषयामध्ये हुशार होतास. आजपासून तू पाठीमागच्या टेबलवर बसायचं, तर तू कुठं बसायचं? पुढं. मग तो पण सगळ्यात पुढं आला आणि पुढच्या बाकड्यावर जाऊन बसला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्याला पण आनंद. दुसऱ्या दिवशी परत गुरुजी वर्गात आले. जो समोर बसला होता मुलगा की नाही, तो समोर नाही बसला, तो परत पाठीमागच्या बाकड्यावर जाऊन बसला, नेहमीप्रमाणे आपल्या जागेत जाऊन. मग सर म्हणाले, अरे तू मागं का बसलास? तुला मी समोर बसायला जागा दिली, तू गणित सोडवलास म्हणून. मग तो मुलगा म्हणाला, सर ते गणित मी स्वतः सोडवलेलं नव्हतं, तर मी माझ्या मोठ्या भावाकडून सोडवलेलं होतं. मी चुकीचं केलं होतं, म्हणून मी मागच बसणार आणि जेव्हा मला गणित सोडवता येईल, गणितामध्ये मला चांगला अभ्यास होईल, गणितामध्ये जेव्हा जास्त मार्क पडतील तेव्हाच मी पुढं बसणार, असं त्यानं सगळ्यांसमोर चूक मान्य केली. आणि मग तो मुलगा गणितामध्ये खूप अभ्यास करू लागला आणि गणितामध्ये पण खूप हुशार झाला. त्या मुलाचं नाव होतं गोपाळ कृष्ण गोखले. काय नाव होतं? अशी ही सत्य बोलण्याची गोपाळ कृष्ण गोखले.